आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र कहिलादेवी होळकर यांची जयंती जत शहरात अभूतपूर्व उत्साहात साजरी लोककल्याणकारी राजमाता पुणेश्लो कैलादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीचा सोहळा जत शहरात मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात संपन्न झाला या निमित्ताने संपूर्ण शहरात चैतन्याचे वातावरण निर्माण झाले होते जत तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने अहिल्यादेवी नगर यांच्या प्रतिमेस विनम्र अभिवादन करण्यात आले तसेच त्यांच्या महान कार्याचे स्मरण करून आदरांजली वाहण्यात आली या महत्त्वपूर्ण अभिवादन कार्यक्रमासाठी माजी आमदार विक्रमसिंह सावंत यांच्यासह जत तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष बाबासाहेब कोडक ज्येष्ठ मार्गदर्शक तुकाराम माळीसर युवा नेते सुजय नाना शिंदे मोहन माने पाटील मनोहर सरगर मुन्ना पखाली नामदेव काळे चंद्रकांत लोखंडे सलीम पाश्चापुरे मकरंद तिलाळकर अरुण साळे दिलीप धोत्रे समाधान काशिद आणि गिरीश सरजे यांच्यासह काँग्रेस पक्षाचे अनेक पदाधिकारी कार्यकर्ते आणि शहरातील प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते यावेळी उपस्थित मान्यवरांनी आपल्या भाषणातून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या दूरदृष्टीचे आणि अद्वितीय प्रशासकीय कौशल्याचे कौतुक केले अहिल्यादेवींनी आपल्या राजवटीत न्याय धर्म आणि लोककल्याणाला सर्वोच्च प्राधान्य दिले त्यांनी केवळ मंदिराचा जीर्णोद्धारच केला नाही तर अनेक धर्मशाळा घाट आणि रस्त्यांची निर्मिती करून समाजासाठी चिरस्थायी विकासाची पाया उभारणी केली त्यांच्या काळात कोणताही भेदभाव न ठेवता सर्वसामान्यांच्या हिताला प्राधान्य दिले गेले ज्यामुळे त्यांना लोककल्याणकारी राजमाता म्हणून ओळखले जाते रांगोळी कलाकार ऋतुजा कुलकर्णीचा गौरव या विशेष सोहळ्याचे आणखी एक आकर्षण म्हणजे पुणेश्लो अहिल्यादेवी होळकर यांची सोबक आणि सुंदर रांगोळी साकारणाऱ्या ऋतुजा कुलकर्णी या तरुणीचा करण्यात आलेला विशेष सत्कार माजी आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या हस्ते ऋतुजा कुलकर्णीचा गौरव करण्यात आला तिच्या कलागुणांचे कौतुक करत तिला पुढील वाटचाली शुभेच्छा देण्यात आल्या तिच्या रांगोळीने जयंती सोहळ्याला एक वेगळीच शोभा आणून दिली होती आणि उपस्थित सर्वांचे लक्ष वेधून घेतले होते अहिल्यादेवी होळकर यांनी पावले त्यांनी न्यायव्यवस्थेत केलेली सुधारणा आणि दुष्काळातही प्रजेची काळजी घेण्याची त्यांची दूरदृष्टी आजच्या काळातही प्रेरणादायी आहे हा जयंती सोहळा केवळ एक औपचारिकता नसून तो अहिल्यादेवींच्या महान कार्याची आणि विचारांची पुढच्या पिढीला ओळख करून देणारा एक महत्वपूर्ण क्षण ठरला या सोहळ्यामुळे जतच्या नागरिकांना अहिल्यादेवींच्या प्रेरणेने समाजकार्यात अधिक सक्रिय होण्याची ऊर्जा मिळाली लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा